सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि दीपकचे लग्न झालेले आहे. दीपक आणि रेश्माचे आज लग्न झालेले आहे आणि आम्ही आत्ता घरी निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकता पाऊस खूप पडलेला आहे आणि एकदम वातावरण थंड झालेलं आहे. आम्ही आत्ता घरी निघालेलो आहे.
तोरणा घे ना तू गड, तोरणागड.
तुम्ही पाहू शकता किती पाणी साठलेलं आहे पूर्ण वावरांमध्ये.
हे बघ चैताली, हा गड आहे तोरणा.
पूर्ण सगळीकडे पाणी पाणीच झालं होतं, जसं काही पावसाळा चालू आहे इतका जोराचा पाऊस पडलेला होता आणि सगळीकडे चिखल चिखल झालेला, झाडे पण गळून पडलेली, रस्त्यामध्ये खूप सारे चिखल वगैरे झालेला किंवा दरड पण काही काही ठिकाणी
बाई गड अशी प्रायव्हेट प्रॉपर्टी नसते का? असं इकडे बस चालेल मला. हा. असं काही
वाकडेच झालं ना.
कोसळलेली, पत्रे उडून आले. आणि असा वादळी वाऱ्यासह पाऊस सलग पंधरा दिवस झालं पूर्ण महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पडत आहे जोराचा. आणि आज पौर्णिमेची रात्र आहे, पौर्णिमेची रात्र आहे आणि आपल्या साथीला आहे आज चंद्र. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहे चंद्र आपल्याला कशी साथ देत आहे ती. आणि पाहू शकता तुम्ही रात्र झालेली आहे आणि चैतालीनी आमच्यासोबत गाडीमध्ये थोडे फोटो क्लिक केलेले आहेत, मेमरी कलेक्ट केलेले आहेत. मॅडमचा लुक पाहू पाहू शकता तुम्ही. आणि पाहू शकता चंद्र कसा साथीला आहे, किती छान दिसत आहे आणि खूप छान वातावरण होते. आणि आम्ही आता पावे घाटातून चाललेलो आहे. ही नवरदेवाची गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. बाहेर अंधार असल्यामुळे काही दिसत नाहीये. नवरदेवाची गाडी आमच्या गाडीच्या पुढे चाललेली आहे. दीपक आणि रेश्माच्या लग्नाच्या सप्तपदींच्या साक्षीला चंद्र आहे असंच म्हणता येईल, कारण आज आहे पौर्णिमेची रात्र, खूप छान दिवस आहे आज. तुम्ही पाहू शकता किती छान चंदा मामाचे आगमन झालेले आहे. आणि हे गावाकडचे व्ह्यू आहे रात्रीचे. अशा प्रकारे नवरा नवरी घरी पोचले.
नाही इकडं नाही, इकडं बोजा नाही एवढा. बसा तू इकडे.
एक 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 सगळं आत जा, पाय धुवून. अरे खाली गेली.
अरे तू बी उज नकोस, बस आता काय नाही प्रॉब्लेम.
अरे इकडून खाली गेली.
यांचं पाय धुवा रे, हे नवरा नवरीचं पाय धुवा, पाणी मारा फक्त. म्हणजे ते ए धुवा म्हणजे तुझ्या तू हाताने धु, कोण मोकळं तुझं पाय धुवा.
ए ते काय बी नको काढू का बस.
पाय ठेव दीपक. दीपक हे मला ना ब्लॉग मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. कसं आहे
भर पावसात.
हा रियालिटी.
रियालिटी आमची. चंद्र बिंद्र दाखव, डोंगर दाखव, फुल.
इकडे पाणी दाखव.
हे हे बघ, हे मी आणि युवराज बसलोय पाण्यामध्ये.
ए उठा सगळे उठा उठा.
माझी फुल पेडिक्युअर वॅक्स पाय.
चैताली थांब,
उचला.
उठा बसा.
बरीच खाली गेली.
आता ओके झालं.
अरे तुम्ही खाता काय?
आता बसा, आता उद्या सकाळपर्यंत बसा.
मामींचं काय नाही.
ज्यांनी पाय धुवून आतमध्ये गेले त्यांनी परत बाहेर बाहेर.
ए मी जातो रे.
रेश्मा मी काय म्हणतो ते, तू जरा शालू आहे ना, अजून कमीच पैसे घेतला, अजून दोन हजाराचा घेतला असता ना, मी चिखलाचा कसं निशान एकदम ओके उठले असते.
घे तू कॉस्ट कटिंग करून घे आता. हे बघ आमचे पाय दाखव.
हा ना, हे बघा.
आम्ही आता भात लावायची प्रॅक्टिस करणार आहे पौर्णिमाच्या रात्री.
पिशवी
बहिणींना पण श्वेतावरती चालत.
जाण पिशवी. पाणी वहिनी
आणि हे इथे आमच्या मेहुणीबाई चिखलात रुतून बसलेत.
पाय माझे पाय, माझे पेडिक्युअर पूर्ण खराब झालेला आहे.
पाणी ऐका.
रिपोर्टिंग लाईव्ह फ्रॉम मोगलवाडी. जसं तुम्ही आता इथे बघू शकता, आम्ही नव नवीन वर वधू आणलेले आहे घरामध्ये.
नाही आता
हे आमचं आग स्वागत चिखलानी केलेलं आहे. पूर्ण डोंगर आम्ही चालून आलेलो आहे. ही अशी ही अशी पौर्णिमेची रात्र, चंद्र तिथे एकदम मस्त.
वधूवर दाखवा.
खाल त्याच्या खालीच आमचं भाताचं शेत फुल भरलेलं आहे. मेच्या मिडलमध्ये आमच्या दादाच्या लग्नामध्ये तिन्ही सीझन्स आम्ही विटनेस केलेले आहेत. सकाळी होतं स्प्रिंग सीझन, दुपारी होतं समर सीझन, संध्याकाळी पावसाने काय काय अजून काय मराठी बोल, वाट लावलेलीला काय बोलतात असं काहीतरी
वाट लावली पा,
मराठी सीझन मध्ये वाट लावलेली म्हणजे काय?
म्हणजे
आ वाटोळा केलं का?
वाटोळ केलं
हा, म्हणजे फार असा त्रास झालेला आहे आम्हाला.
पूर्णपणे वाटोळ केलं पावसाने.
आमची फार पावसाची प्लॅनिंग वगैरे पावसाने भाताच्या ह्याच्यामध्ये चिखलामध्ये हे केलेली आहे.
हे केलेलं आहे म्हणजे काय केलेलं आहे?
हे बघा ते फुल पाय.
वेळच घेतो आता त्यांना.
आता नवरा नवरीचं दार अडवलेलं आहे. इकडे बघा बहिणाबाई चैताली जानकर यांनी नवरा नवरीचं दार अडवले.
चैताली जानकर.
लग्न झाले ही एक प्रथा असते. आणि आता चैताली जानकर मागणी डिमांड आहे त्यांच्या भावाकडून.
वागण्यात पण टाकू शकते डिमांड मध्ये की नाही टाकू शकते?
हो सगळं
काय बोलते? किडिंग किडिंग किडिंग, मजाक मजाक, किडिंग.
तसं नाही चैताली, ते नाही बोलायचं. दादा तुला काय हवंय दादाकडून? सगळ्या तुझ्या अटी आता हा विसरायचं नाही आम्हाला.
खरं
बहिणी आम्ही आता नवीन बायको आली म्हणजे चला पोरग मागायचं हे ते सगळं, पोरगी मागायची, भाचा भाची मागायची.
भाचा घे, भाची मागायची. काय मागू मी?
आमच्या तिकडे तिकडे
तिला भाचा भाषी तेच कळलं नाही.
अगं मुलगी देशील का दीपक?
दीपक दादा कोणत्याही वहिनीला मुलगी देणार का?
बहिणीला मुलगी देणार का तू?
झाली तर काय म्हणतात ती?
ना
झाली,
खाली तर येईल.
झाला झाला आमचा संसार चांगला तर दिन
झाली तर दे,
झाली मुलगी तर दे,
झाली मुलगी तर दे.
झाली आमच्या घरी तर देऊ तुमच्या दारी.
हा, झाली आमच्या घरी तर देऊ तुमच्या दारी.
वहिनी आल्या होती, फॅमिलीला नाही विसरायचं,
तू फॅमिली फॅमिली मराठी बोल.
कुटुंबाला नाही विसरायचं.
हा
काय कुटुंब नाही विसरायचं म्हणजे काका काकींना वगैरे बरोबर हे सगळं बघणार ना.
हा हा बघणार ना.
हा, वहिनींना गणित शिकून गल्ल्यावरती बसवणार का?
दिव्या फिनिश काम तमाम आहे. इकडं ते हसत आहे, तुम्ही बघू शकता.
चला, माझ्या काही जास्त वाटी नाही आहेत, अजून कोणाची असतील तर सांगून घ्या.
डिमांड आहे ताईची, डिमांड आहे, नाव घ्या चला.
मला नाही ना नाव येत.
बाहेरच राहावं लागतं.
हा, नाव घ्यायचं.
आता तर बोलली.
आपली तयारी.
बाहेर राहायची.
बायकोचं फक्त नाव घेतलं असतं झालं असतं.
चला चला, नाव घ्या.
आदिती.
ए पटकन घे नाव, पाय दुखायला लागले. हा चल दीपक, होऊन जाऊ दे दणक्यात.
एकदम कॉन्फिडंट मध्ये, एकदम असं जानकरांनी बोललं असं कळायला पाहिजे.
चांगलं
काठी लय पॅक दिसती.
चल, मार ना त्याच्यात.
चल ए, घे ना, घे नाव घे बाबा.
पाठच नाही केली.
अरे घे, झुकेगा.
बोल बोल.
अरे दीपक चल चल ना, बोल ना बाबा पटकन.
Like you mean it.
हा बोल.
आज होतं आमचं लग्न.
हा.
आज होतं आमचं लग्न. लग्नात आला होता बँडवाला, लग्नात आला होता बँडवाला. रेशमाचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
अरे
आम्ही आता तिने नको नाव घ्यायला. चला बाळा, नाव घ्या. रेश्मा बाई, नाव घे ग.
घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरा शेवटी आहोत म्हणायचं. निळा निळा आकाशात चमचमतात तारे, नाव घेतलेलं रेशमा लक्ष द्या सारे. जर तरीच्या पैठणी शोभे कोल्हापुरी साज, दीपकरावांचं नाव घेते गृहप्रवेश.
नाईस नाईस नाईस.
आता काठी काठी नाही सगळ्यांना.
असं कसं? नाही नाही, थांबा.
ए थांबे.
काठी साईडला करू ना.
नाही नाही, ते
करू की नाही करू?
त्या दाराने घ्यायची होती.
ही ही चांगलं दारू आहे.
हा अगं असं
होय, उगवत मावळत चांगलं दार आहे. दार हे चांगले आहे. उगवत मावळत आहे. तुम्ही हे घ्या.
मी काढू ना काठी खाडी.
आपण आहे ना ताई ओळखते.
वरती काढायची. ए थांब, येऊ नका.
ताई काय?
चल मागे.
बैल नाही, भात नाही. तुला काळजी पडली होय.
आ चाल ना साखर गोड तोंड त्यांचं.
पण भात बारके उजवा पाय दे चल. हा, ये बरं. हा, ये. ये तू. जा तिकडे बस आपल्या. जा त्या तिथे बस.
अरे तू अरे तू बारक्याच्या पहिला पाया पड. सुखी राहा, सुखाने संसार करा. स्ट्रगल बद्दल तुमचं काय आहे? पावसातून तुम्ही आले, तुमच्या भावाला तुमच्या वहिनीला घेऊन आले इकडं.
माझी वॅक्सिंग, माझी पेडिक्युअर सगळं चिखलाने बरबाद केलेलं आहे.
वॅक्सिन गेली पावसात.
वॅक्सिंग नाही गेली, वॅक्सिंग आहे सॉफ्ट आहे, लाईक पेडिक्युअर पेडिक्युअर थोडं हे झालेलं आहे, ठीक आहे.
हा, मग तुम्हाला जे जे स्विमिंग टँक दिसला बाहेर पावसाने तयार झालेला, त्याच्याबद्दल तुमच्या फिलिंग काय आहेत?
गडूळ पाणी होत.
पिऊन तर मी बघितलं नाही, पण
कशाला ढवळली?
It was there, it was.
त्याबद्दल काय फिलिंग आहे? म्हणजे तुमचं जे व्या- काय पेडिक्युअर होतं ते तिथे झालं का?
काय?
त्या पाण्यामध्ये?
हो, म्हणजे असं फुल ऐसे वही चुल्लू भर पानी में डूब के भरने का मन और कुछ नहीं. क्या कहूँ मैं, वो तो मुझे स्विमिंग आती नहीं.
नाही तर मैं तैर लेती.
हाँ.
आ हा हा.
मम्मी फेमस केले तुम्ही.
तर हा होता नवरा नवरीचा गृहप्रवेशाचा पूर्ण ब्लॉग. माझा लग्नाचा ब्लॉग पण पाहायचा असेल तर दोन दिवस आधी मी टाकलेला आहे. आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. So good bye, take care.